हे मंदिर जे आहे ते अडीचशे वर्षापूर्वीचं जुनं आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी. मंडळी, bakharlive आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. नवरात्रीचा उत्सव आपण सगळीकडे साजरा करतोय आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये स्त्रीत्वाचा, स्त्रीचा जागर आपण करतोय. आणि मी सध्या पुण्यातल्या तांबट आळी या परिसरामध्ये आलोय, ज्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांचा ऐतिहासिक वारसा असलेला आणि ऐतिहासिक परंपरा लाभलेलं त्वष्टा कासार समाजाचं हे कालिका माता मंदिर आपण आज पाहतोय. या मंदिराचा इतिहास खरं तर आजच्या या व्हिडिओमधून आपण इथल्या सहकाऱ्यांकडून, इथल्या कार्यकर्त्यांकडून समजून घेणार आहोत. त्वष्टा कासार म्हणजे नेमकं काय, तांबट आळीमध्ये तांब तांब्यापासून बनवल्या जाणाऱ्या अनेक ज्या काही गोष्टी आहेत ते या ठिकाणी घडवल्या जातात, मात्र याचा इतिहास काय सांगतो आणि पुण्यामधलं हे तांबट आळी कशा पद्धतीने उदयास आलं, आणि तुम्हाला जर माहिती नसेल तर याच तांबट आळीला हेरिटेज जे आहे ते म्हणजे हेरिटेज म्हणजे पर्यटक या ठिकाणी आवर्जून भेट देतात, इथला इतिहास समजून घेतात आणि हेच छोटासा इतिहास किंवा हा वैभवशाली असलेला इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा खरं तर व्हिडिओ असणार आहे. मंडळाचे जे अध्यक्ष म्हणजे सहकारी आहेत आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल? गिरीश पोटफोडे आपल्यासोबत आहेत, काय सांगाल मंदिराचा काय नेमका इतिहास आहे?
नमस्कार, मी गिरीश पोटफोडे, त्वष्टा कासार समाज संस्थेचा मी कार्यकर्ता आहे. मंदिराच्या इतिहासामध्ये हे मंदिर जे आहे ते अडीचशे वर्षापूर्वीचं जुनं आहे आणि इथे सोळा प्रकारचे खांब सागवानी लावलेले आहेत. सागवानी बांधकाम आहे सगळं आणि वरती दोन दुमजली हे आहे म्हणजे देऊळ आहे. तिथं वरती कळस जो आहे तो अतिशय विलोभनीय आहे आणि बाजूनी लाकडी जिने वरती जायला आहेत. आणि या इथे आपण बघतोय देवीच्या समोर, तर देवी जी आहे आमची ही कालिका माता ही आमच्या तांबट संस म्हणजे तांबटांचं कुलदैवत आहे. ही कालिका माता देवी ही भक्तांना खूप मोठ्या प्रमाणात चांगली पावते. नवरात्रीला अतिशय मोठा उत्सव आमच्याकडे या इथे असतो. दहा दिवस संपूर्णपणे उपक्रम या ठिकाणी चालतात. सकाळी ज्ञानेश्वरी असते, नंतर कुंकुमार्जन म्हणून एक जो हे आहे स्त्री सुक्त जातो चालतं, नंतर दुपारच्या वेळेला चार ते सहा अतिशय चांगल्या पद्धती ठिकाणी घेतलं जातं आणि संध्याकाळी आठ वाजता एक मोठी आरती या ठिकाणी सगळे भाविक भाविक येतात आणि संबळ म्हणजे युद्ध प्रकार जे ज्या गोष्टी असतात सगळ्या, संबळ असतो, टाळ असतो, झांज असतो आणि त्यांनी ते म-, आर-, आरती होते आणि बहुसंख्य महिला या सगळ्या ठिकाणी येतात. आता ही जी आपण मूर्ती पाहतो आहे त्या मूर्तीमध्ये ही आमची कालिका माता जी आहे तिला चार चतुरस्त्र आहे, ती म्हणजे चार हात आहेत, चारही हातामध्ये आयुध आहेत, तलवार आहे, नंतर पात्र आहे आणि ह्या पद्धतीचं जे हे आहे ते दररोज आम्ही वेगळ्या पद्धतीचा शृंगार या ठिकाणी करतो. आता महाकाली दशविद्या स्वरूप या वेळेचा आमचा विषय आहे. असे दहा स्वरूप जी आहेत देवीची, ती दहा स्वरूप दररोज वेगवेगळ्या ठे-, वेळेला वेगवेगळ्या दिवशी ती दाखवली जातात. रोज रात्री बारा वाजता या ठिकाणी आरास चालू होते आणि सकाळी पाच वाजता ती संपते आणि देवी दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन नवीन पद्धतीचं आपल्याला देवीचं रूप दिसतं आणि हे सगळे बघायला सगळ्यांना खूप आवडतं. आता आम्ही त्वष्टा कासार हे तांबट लोक आहोत, भांडी घडवणारे लोक आहोत. विश्वकर्मा जो आहे त्याची ती उत्पत्ती आम्ही आहोत, तर त्यामुळे त्याच्यातले जे पाच लोक आहोत त्याच्यापैकी एक तांबट आहोत. तर आमचा इथे हा कसबा पेठेमध्ये मोठा समाज इथे वसलेला आहे. आमच्या समाजाच्या बऱ्याच संस्था आहेत, त्याच्यामध्ये मेन संस्था ही आहे आणि त्यानंतर आमची लायब्ररी मोठी आहे, तिथे पन्नास हजार पुस्तकं आहेत. पतसंस्था आहे, पंचवीस कोटीचं टर्नओव्हर आहे. भजनी मंडळ आहे, महिलांचं आहे, जेंट्स आहे. नंतर लहान मुलांसाठी क्रीडा स्पर्धा वगैरे इथे घेतल्या जातात आणि अठ्ठावीस प्रकारच्या उपक्रम वर्षभरात या मंदिरात होतात. हे मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी लोकं रोजची रोज येणारी लोकं खूप आहेत, म्हणजे आणि नवरात्रीच येतात असं नाही की दररोज येणारी लोकं खूप आहेत. तर आपण आमच्या तांबटाळीचा जो देखावा आम्ही केलेला आहे त्या देखाव्याकडे थोडंसं वळूया आपण. तर हा जो देखावा आहे हा आमचा तांबट व्यवसायाचा देखावा आहे सगळा. या ठिकाणी आमचे जे कारखाने आहेत पुण्यामध्ये, पुण्यामध्ये जे कारखाने आहेत, पुण्यामध्ये जवळजवळ अडीचशे, अ, घरांचा समाज म्हणजे जवळजवळ दोन हजार लोकं इथे राहतात. सगळ्यांचा व्यवसाय पहिल्यांदा भांडी उत्पादन करणे हाच होता, पण जसजसं स्टीलचं आक्रमण झालं, प्लास्टिकचं आक्रमण झालं, त्यावेळेला काय झालं की हा व्यवसाय थोडासा मागे पडला आणि प्रेस आल्यानंतर प्रेसमध्ये कसं भांडी तयार होऊन यायला लागली. पण आता कोरोनाच्या काळामध्ये हेल्थ कॉन्शियस खूप झालेला आहे, त्यामुळे परत सगळी लोकं या तांबटाळीकडे वळलेली आहेत आणि तांबट हा जो व्यवसाय हा परत मोठ्या प्रमाणात व्हावा आणि इतके दिवस आमच्या तांबटांनी हा जो व्यवसाय आहे, ही जा इतिहास आहे हा टिकवून ठेवलेला आहे चांगल्या पद्धतीने. आणि ही जी ही जी भांडी आहेत सगळी, ज्या तांब्याच्या भांड्यामध्ये, पितळ्याच्या भांड्यामध्ये जर जेवण केलं तर ते अतिशय औषधी असतं आणि हेच परत आता आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या गणेशोत्सवाला सुद्धा आम्ही, अ, वेगवेगळ्या भांड्यांचं कलादालन हा विषय घेतलेला होता आणि आत्ता नवरात्रीला सुद्धा आम्ही तांबट आळी जो आहे त्यामध्ये ही तांबट आळी आम्ही दाखवलेली आहे की जी लोकांनी बघावी. नंतर या ठिकाणी हेरिटेज वॉक घेतले जातात. दर रविवारी मोठ्या प्रमाणात इथं मु-, सगळेजण येतात. आमच्या देवळामध्ये आमचा इतिहास जो असतो सगळा त्वष्टा कासार समाजाचा तो सांगितला जातो. त्यानंतर आम्ही प्रत्यक्ष कारखाने दाखवतो लोकांना सगळे की कारखान्यामध्ये कशा पद्धतीने कामकाज होतं. आणि त्यानंतर आमचं एक संग्रहालय आहे आनंदी संसार म्हणून, की जिथे एक हजार भांडी आहेत नव्या जुन्या पद्धतीची. हल्लीच्या मुलांना म्हणजे भांड्यांची नावंसुद्धा माहिती नाहीत, तर ती नावं सांगण्याकरता पर्यावरणाचा सुद्धा उपयोग कसा करावा आता, की काही भांडी वापरली जातात. कथील जे आहे, कलई केल्यानंतर जे कथील आहे ते कथील लावल्यानंतर ते भांडं किती औषधी होतं आणि त्याचा शरीराला किती चांगला उपयोग होतो. म्हणजे पूर्वीच्या काळी आपण ऐकत होतो की हार्ट अटॅक आणि हे सगळे प्रकार खूप कमी होते, आता ते वाढलेले आहेत. तर ते कशामुळे वाढलेले आहेत? तर भांड्यांचा नीट वापर केलेला नाही आहे, लोखंडी गोष्टींचा वापर झाला आहे. म्हणजे स्टील हे लोखंडच आहे, नंतर हिंदालियम आणि हे जे आहे ते ते अतिशय शरीराला घातक असं आहे. त्यामुळे परत लोकांनी ह्या तांबा पितळकडे वळावं हा आमचा यातला उद्देश आहे.
नक्कीच खूप सुंदर असा उद्देश तुमच्या या असा सगळ्या देखाव्यातून खरं तर पाहायला मिळतोय. म्हणजे मंडळी, अ, नक्कीच खरं तर आपण पाहतोय की या तांबट आळीमध्ये आल्यानंतर आपल्याला त्वष्टा कासार समाजाचं एक वैभवशाली इतिहास खरं तर आपल्याला अनुभवता आला, पाहता आलं. या अ, देखाव्याच्या माध्यमातून त्वष्टा कासार समाज कशा पद्धतीने गेल्या पिढ्यानपिढ्या या ठिकाणी या तांब्या पितळ्याच्या भांड्या घडवत आलेला आहे, अशा सगळ्या मूर्तिमंत उदाहरण आपल्याला या देखाव्याच्या माध्यमातून पाहता येत आहे. याशिवाय या मंदिराचा एक वेगळा इतिहास आपण यांच्याकडून जाणून घेतला, जे की, अ, खरं तर, अ, ह्या जो आपण परिसर जर पाहिला तर या ठिकाणी हे जे आपल्याला, अ, खांब दिसत आहेत, जवळपास सोळा, अ, क-, खांबांवरती ही उभारलेला हा, हे देऊळ, अ, यामध्ये सागवानी लाकडाचा वापर करण्यात आलेला आहे आणि या लाकडाच्या आधारावरती खरं तर हे मंदिर जे आहे ते एकदा वैभवशाली, अ, इमारतीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टींचा इतिहास एक इतिहासाची जाणीव करून देणारा आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून हा समाज, हा इतिहास, हा वारसा जपत आलेला आहे आणि अगदी उराशी बाळगून हा संपूर्ण इतिहास अगदी अभिमानाने आणि डोळे भरून, अ, त्यांच्या या सांगण्यातून आपल्याला खरं तर जाणवत होतं. आ, अशाच पद्धतीने नवरात्रीच्या निमित्ताने आपण आज या त्वष्टा कासार समाजाच्या कालिका माता मंदिराला भेट दिली आणि यांचा इतिहास जाणून घेतला. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याही परिसरामध्ये जर असा ऐतिहासिक मंदिर असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, आम्ही तिथपर्यंत पोहोचू. तूर्तास इथेच थांबूया. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.